सवय लागण्यासाठी ना तो एक क्षण जो निर्णयाचा असतो तो फार महत्त्वाचा असतो. म्हणजे असं की सकाळी उठून जिमला जायचं आहे ही सवय, पण उठून लगेच कपडे बदलायचे आणि तयारी करायची का तसं लोळत राहायचं हे ठरवण्याचा तो एक क्षण. ऑफिसमधनं आल्यानंतर संध्याकाळी चालायला बाहेर पडायचं ही सवय, पण ते न करता सोफ्यावर बसून रिमोटला हात जातो का तो एक क्षण. हे निर्णयाचे क्षण असतात जे पुढची काही मिनिटं किंवा काही तासांची तुमची दिशा ठरवत असतात. जे प्रोफेशनल लोक असतात ना ते मात्र हे वेगळ्या पद्धतीने हँडल करतात. म्हणजे अर्नॉल्ड श्वार्झनेगर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जगप्रसिद्ध बॉडी बिल्डर, ॲक्टर, पॉलिटिशियन. त्यांच्या उमेदीच्या काळात त्यांचं जिमचं जाणं हे त्यांनी इतकं पक्कं मनावर कोरलं होतं की रोज आपण जेवतो का, रोज आपण जेवावं का हा विचार करतो का कधी आपण, तसंच ते जिमला जायचं का ह्याबद्दल विचार करत असत किंवा न जाण्याचा विचारच करत नसत. अर्थात हे प्रोफेशनल लेवलला आहे, पण असं होऊ शकतं, असं तुम्हीही करू शकता, हे फक्त मला सुचवायचं होतं. इथे जेम्स टू मिनिट रूल सांगतात. तुम्हाला मॅरेथॉन धावायचं आहे म्हणून तुम्ही ट्रेनिंग करताय. सुरुवात तुम्हाला फक्त रनिंग शूज घालण्यापासून करायची आहे. तुम्हाला पुस्तक लिहायचं आहे असं तुम्ही ठरवलं आहे, त्याच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला एक ओळ फक्त लिहिण्यापासून सुरुवात करायची आहे. ह्या छोट्या गोष्टी करताना you show up every day. Showing up हे सवय लागण्यासाठी कारणीभूत ठरतं. ती एक ओळ लिहिणं किंवा फक्त शूज घालणं हे आपलं काम नाही आहे. अल्टिमेट ध्येय आपलं फारच पुढचं आहे, पण त्यासाठी तो जो एक निर्णयाचा क्षण आहे ज्याच्यात एखाद वेळेस तुम्ही घ्याल न घ्याल अशी जी परिस्थिती आहे ती आपल्याला संपवायची आहे. सो रनिंग शूज समोरच असू देत, पेन, वही जे काय लिहायचं आहे ते हाताशी असू दे, जेणेकरून ती गोष्ट पटकन काही विचार करायच्या आत होऊन जाईल आणि तो क्षण तुमची पुढची दिशा ठरवेल, जे आपण मगाशी बोललो तसं. पुन्हा एकदा सांगतो, Showing Up हे फार महत्त्वाचं आहे इथे. त्याने काय होतं, ती सवय तुमच्यामध्ये, तुमच्या मनामध्ये एस्टॅब्लिश होते, प्रस्थापित होते. जर का ती एस्टॅब्लिशच झाली नाही तर ती लागण्याची शक्यता नाही आहे. मग ती तुम्ही सुधारणार आणि परफेक्ट करणार हे फार दूरचंच राहिलं. So showing up every day, मला वाटतं एखाद्या गोष्टीला रोज सामोरं जायचं हे जर का तुम्ही ठरवलं तर ती सवय तुम्हाला लागली असं समजा.